दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस, उत्तराखंड. दुपारची वेळ होती. अंकित आपल्या मित्रांसोबत रामनगरला जात होता. रामनगरला त्यांचं कॉलेजचं काम होतं. त्या कॉलेजकडे जाण्यासाठी रस्त्यात मध्ये जंगलातून एक पायवाट जाते. अंकित आणि त्याचे मित्र एकमेकांची भंकस करत जंगलाजवळ पोहोचले. त्यांची मजामस्ती सुरूच होती. आजूबाजूला छान पक्ष्यांचे आवाज येत होते. त्याच वेळेस त्यांना एक विचित्र आवाज ऐकायला आला, म्हणून ते तिथेच थांबले. दोन चार सेकंद आजूबाजूला बघितलं आणि ते निघणार तितक्यात अंकितवर वाघाने झडप घातली. तो वाघ शिकारीसाठी तिथेच लपून बसला होता. त्याचे मित्र घाबरले आणि ते लगेच मदतीसाठी फॉरेस्ट गार्डला बोलवायला गेले. त्यांनी फॉरेस्ट गार्डकडे मदत मागितली. त्यावर ते म्हणाले, आता काही करू नका, इतक्या वेळात वाघाने त्याला खाऊन टाकलं असेल. मग अंकितच्या वडिलांना त्यांनी फोन केला. ते ऐकून अंकितचे वडील घाबरले. त्यांना सुद्धा असंच वाटलं की वाघाने त्याला आत्तापर्यंत खाल्लं असेल. पण अंकित तिथे मृत्यूशी झुंज देत होता. वाघाने त्याच्या पाठीवर पंजा मारला, त्याचं डोकं आपल्या जबड्यात पकडलं आणि मग पुढे पुढे काय झालं हे जाणून घ्यायचं असेल तर गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे रंजक विषय पोहोचतील. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. बराच वेळ झाला होता. सगळ्यांना आता हेच वाटत होतं की अंकित मेला असणार, पण तो स्वतःच्या बचावासाठी लढत होता. अंकितचं डोकं त्या वाघाच्या तोंडात होतं. अंकित स्वतःला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्याने बचावासाठी वाघाच्या तोंडात हात टाकला आणि त्या वाघाची जीभ जोरात खेचली. तेव्हा वाघ कळवळायला लागला. तरी वाघ त्याला सोडत नव्हता. तो अंकितला इकडे तिकडे फरफटवत होता. शेवटी त्याने जीभ सोडली आणि वाघाने त्याला सोडलं. वाघाने जंगलात उडी मारली आणि तो पळून गेला. ही झटापट साधारण चार मिनिटं चालली. अंकितला जीभ पकडायची होती म्हणून त्याने मागच्या बाजूने हात टाकला होता आणि त्यातच त्याच्या हाताला मोठी जखम झाली होती. अंकितचे वडील तिथे पळत पळत आले. त्यांनी आजूबाजूला हाका मारल्या तेव्हा अंकितचा आवाज आला. ते आवाजाच्या दिशेने गेले आणि त्यांना अंकित जिवंत सापडला. त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण अंकितची हालत खूप भयानक झाली होती. त्याच्या पाठीवर वाघाच्या पंजामुळे जखमा झाल्या होत्या. त्याच्या मानेची नस कापली गेली होती, ज्यातून पिचकारीसारखं रक्त उडत होतं. त्याच्या डोक्याचा मागचा भाग गायब झाला होता. वाघाने ते खाल्लं होतं. अंकितच्या वडिलांनी आणि त्याच्यासोबत आलेल्या लोकांनी त्याला आहे त्या अवस्थेत बाईकवर बसवलं. अंकितला उपचारांची तात्काळ गरज होती. ते लगेच रामनगरला पोहोचले. रामनगरच्या रुग्णालयात त्याला दाखवलं, पण त्यांनी हल्द्वानीला जा असं सांगितलं आणि म्हणाले, याला तिथे घेऊन जा, इथे काही होणार नाही. मग ते हल्द्वानीला गेले. मग तिथल्या लोकांनी एम्सला जा असा सल्ला दिला. मग ते एम्सला गेले आणि अखेर त्याला तिथे भरती केलं गेलं.
तिथे अंकितला कधी औषधं द्यायचे, कधी द्यायचे नाहीत, कधी रक्ताची पिशवी लावायचे, कधी लावायचेच नाहीत. दुसऱ्या दिवशी चार वाजता अंकितच्या वडिलांनी कॉल करून विचारलं, आमच्या मुलावर उपचार का होत नाहीयेत? तर ते म्हणाले, इथे बेड नाही, त्यामुळे इलाज होणार नाही. मग अंकितचे वडील म्हणाले, लिहून द्या की हा बरा होणार नाही. मग हॉस्पिटलवाल्यांनी तसं लिहून सुद्धा दिलं. यातच अंकितच्या घरच्यांची मानसिक स्थिती खूपच खराब होत चालली होती, इतकी की त्याच्या घरात साधी चूल पेटत नव्हती. मग त्यांनी अंकितला काशीपूरच्या केव्हीआर रुग्णालयात नेलं. त्यांनी त्याचं डोकं पाहिलं आणि त्यांनी सुद्धा नकार दिला. मग परत अकरा वाजता कृष्णा रुग्णालयात नेलं, त्यांनीही नकार दिला. ते म्हणाले, दिल्लीला घेऊन जा. मग ते दिल्लीला अपोलो रुग्णालयात गेले, तिथेही काहीच झालं नाही. ते म्हणाले, एम्सला न्या. पण एम्समधून आधीच निराशा मिळाली होती. शेवटी हार मानून परत येत असताना ते गुरुग्रामच्या वेदांता रुग्णालयात गेले. तिथून मणिपाल रुग्णालयात नेलं. इतकं वणवण फिरल्यानंतर शेवटी मणिपालच्या डॉक्टरांनी त्याला दाखल करून घेतलं. ते डॉक्टर म्हणाले, हा मुलगा खूप स्ट्रॉंग आहे, याच्यावर आम्ही उपचार करू. तिथे त्याच्यावर उपचार सुरू झाले. त्याच्या डोक्याची त्वचा जवळजवळ पूर्णपणे नष्ट झाली होती. उजवा कान फक्त नावापुरता जोडलेला होता. उजवा अंगठा कापला गेला होता. डॉक्टरांनी अंकितच्या धैर्याचं कौतुक केलं. ते म्हणाले, तो जवळजवळ वाघाच्या हल्ल्यात मरण पावला होता. प्रसंगावधान दाखवून या मुलाने केवळ पळून जाण्यात यश मिळवलं नाही, तर आपला जीव वाचवला. अंकित वाघाची शिकार होण्यापासून वाचला. वणवण फिरून शेवटी हॉस्पिटल सुद्धा मिळालं. पण आता आणखी एक आव्हान समोर उभं राहिलं, ते म्हणजे अंकितच्या घरच्यांकडे हॉस्पिटलच्या खर्चासाठी पैसे नव्हते. त्यांनी शेती विकली, नातेवाईकांकडून कर्ज घेतलं, दागिने विकले आणि पैसे गोळा करून अंकितवर उपचार सुरू केले. यातच त्यांना त्यांच्या घरमालकांनी खूप मदत सुद्धा केली. तेव्हा वाघाच्या जबड्यातून अंकित वाचला, पण त्याची लढाई अजूनही संपली नाही. तो आणि त्याचं कुटुंब आर्थिक लढाई अजूनही लढत आहे. तुम्हाला ही अंकितची सर्वायविंग स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.